आपल्याला पोटदुखी ही वेगवेगळ्या प्रकारची होत असते. त्याची कारणे, त्याचं पोटदुखीचं स्थान हे वेगवेगळं असते. कधी पोटदुखी ही नाभीच्या खाली, बेंबीच्या खाली अशी होते, कधी बेंबीच्या अवतीभोवती पोटदुखी असते, तर कधी बेंबीच्या वरच्या भागात पोटदुखी असते. आणि ही पोटदुखी वेगवेगळ्या भागात होण्याचे कारणं देखील वेगवेगळी आहेत. तर आज आपण अन्नपचनाशी जी निगडीत आहे पोटदुखी त्याविषयी सविस्तर वर्णन बघूया. म्हणजे ही पोटदुखी कशामुळे होते, त्याचे कोणते कोणते प्रकार आहे याविषयी संपूर्ण माहिती बघूया. नमस्कार, मी Dr Sheetal Lomte, Ayurveda for all या चॅनलमध्ये आपले स्वागत करते आहे. ayurveda विषयाच्या असे अनेक व्हिडिओ बघण्यासाठी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. पोटदुखीची कारणे, प्रकार हे वेगवेगळे असतात, त्यामुळे त्या अनुसारच ट्रीटमेंट ही केली जाते. सरसकट पोट दुखते म्हणून एकच गोळी असं आयुर्वेदामध्ये नाही. आयुर्वेदामध्ये आपण बघितलेलंच आहे की वात, पित्त आणि कफदोष यानुसार सगळे जे आजार आहे यांची मांडणीही केलेली आहे. तसेच पोटदुखीसुद्धा वातदोष, पित्तदोष आणि कफदोष ज्या वेळेला शरीरामध्ये वाढतो त्यावेळेला हे पोटदुखीही होत असते. वातदोषामुळे जेव्हा शरीरामध्ये पोटदुखी होते त्यावेळेला वेगळ्या प्रकारची लक्षणे असतात. पित्तदोष ज्या वेळेला वाढतो त्यावेळेला वेगळ्या प्रकारची पोटदुखी असते. तसेच कफदोष जेव्हा वाढतो त्यावेळेला सुद्धा त्याची लक्षणे ही वेगळ्या प्रकारची असतात. तर सर्वप्रथम बघूया की वातदोष यामुळे जेव्हा पोट दुखते त्यावेळेला त्याची कारणे काय असतात आणि ते पोटदुखीची काय काय लक्षणे असतात. ज्या वेळेला शरीरामध्ये वातदोष हा वाढलेला असतो आणि अशा वेळी जेव्हा पोटदुखी ही होत असते त्यावेळेला ती पोटदुखी आहे या हे लक्षण तर असतेच, याबरोबरच पोटामध्ये गॅस फिरण्यासारखे देखील रुग्णाला वाटते. ही पोटदुखी नाभीच्या खालच्या भागात आणि त्याच्या आजूबाजूला अशी होत असते. अशी वातामुळे जेव्हा पोटदुखी होते याची कारणे काय असतात हे बघूया. खूप जास्त प्रवास करणे, खूप जास्त जागरण करणे, अतिप्रमाणात व्यायाम किंवा शारीरिक श्रम करणे, वाटाणा, मूग, चवळी अशा प्रकारचे कडधान्य खाणे, मोड आलेले कडधान्य जास्त प्रमाणात खाणे, कोरडे रुक्ष अन्न जास्त प्रमाणात खाणे ज्यामध्ये द्रव भाग, पाण्याचा अंश कमी आहे असे अन्नपदार्थ जास्त प्रमाणात घेणे, तुरट आणि कडू पदार्थ जास्त प्रमाणात आहारामध्ये घेणे, उपवास जास्त प्रमाणात करणे किंवा शोक हा जास्त प्रमाणात करणे, रडणे जास्त प्रमाणात, खूप मोठ्याने बोलणे, किंवा खूप मोठ्याने हसणे यामुळे देखील वात हा वाढत असतो. आपले जे नैसर्गिक वेग आहेत, मल मूत्र यांना थांबवून ठेवणे यामुळे देखील वात हा वाढत असतो. त्यामध्ये पोटदुखी देखील आहे. ही पोटदुखी नाभीच्या खाली जास्त प्रमाणात असते आणि पोटामध्ये गॅस फिरल्याप्रमाणे रुग्णाला लक्षणे निर्माण होतात. तसेच मल आणि मूत्राचा अवरोध देखील होतो. अवरोध म्हणजे काय? मल आणि मूत्र यांचे निसर्गतः बाहेर हे पडत नाहीत. तर अशा प्रकारे शरीरामध्ये वात वाढल्यामुळे पोटदुखी ही निर्माण होते, त्याची ही कारणे अशी आहेत. दुसरा प्रकार आहे पोटदुखीचा. ज्या वेळेला शरीरामध्ये पित्तदोष वाढतो त्यावेळेची पोटदुखी ही वेगळ्या प्रकारची असते, त्याची कारणं ही वेगवेगळी असते. ज्या वेळेला पित्त शरीरातील वाढतं त्यावेळेला नाभीच्या आजूबाजूला हे पोटदुखी अशी असते. पोटदुखी बरोबरच acidity चे प्रमाण देखील वाढलेले असते. रुग्णाला मळमळ, चक्कर येणे, उलटीसारखे वाटणे ही लक्षणे याबरोबर निर्माण होतात. आग होणे, चक्कर येणे, खूप जास्त प्रमाणात तहान लागणे ही लक्षणे देखील आपल्याला उत्पन्न होत असतात. मग हे जे आहे पोटदुखी जी पित्तामुळे निर्माण होते, तर याची काय कारणे असतील तर ही बघूया. जर आपल्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणात तिखट, मसालेदार असे पदार्थ असेल त्यावेळी देखील आपले पित्त हे वाढत असते. तीळ तेल, पावटा, कुळीथ, तिळाची पेंड किंवा तिळाचे पदार्थ हे जर जास्त प्रमाणात खाल्ले तर शरीरातील पित्त हे वाढतं. तिखट, आंबट पदार्थ आहारामध्ये जास्त प्रमाणात घेणे, कांजी किंवा मद्य म्हणजेच दारूचे सेवन जर जास्त घेतल्यास शरीरातील पित्तदोष हा वाढतो. खूप जास्त प्रमाणात राग करणे किंवा खूप जास्त प्रमाणात द्वेष करणे यामुळे देखील शरीरातील नॅचरलीच पित्त वाढतं आणि त्यामुळे आपल्याला पित्ताचे आजार हे होऊ शकतात, ज्यामध्ये पित्तामुळे पोटदुखी देखील उत्पन्न होऊ शकते. उन्हामध्ये जास्त काम करणे किंवा अग्नीच्या संपर्कात येईल असे काम जास्त करणे, विरुद्ध आहार जास्त प्रमाणात घेणे म्हणजे दोन विरुद्ध गुण असणारे पदार्थ एकत्रित घेणे याला विरुद्ध आहार म्हणतात. विरुद्ध आहाराविषयी आपल्याला जास्त जाणून घ्यायचं असेल तर त्याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
विरुद्ध आहाराचे सेवन जास्त प्रमाणात करणे, तसेच आंबवलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा या पदार्थांचे सेवन देखील आहारामध्ये जास्त प्रमाणात घेतल्यास पित्त हा वाढत असतो. जेवण घेतल्यानंतर पुन्हा जेवण करणे यामुळे देखील पूर्वीचे अन्न न पचता आपण दुसरा आहार हा घेत असतो, यामुळे देखील शरीरातील पित्तदोष हा वाढत असतो आणि त्या कारणाने आपल्याला पित्ताचे आजार होतात, ज्यामध्ये पित्तामुळे पोटदुखी देखील उत्पन्न होऊ शकते. तर असे विविध कारणं आहेत पित्तदोष वाढण्याची आणि पित्तामुळे पोटदुखीची. तिसरा प्रकार आहे कफदोष वाढल्यामुळे होणारी पोटदुखी. शरीरामध्ये ज्या वेळेला कफदोष वाढतो त्यावेळेला नाभीच्या बेंबीच्या वरच्या भागामध्ये जास्त पोटदुखीही असते. नाभीच्या वरच्या भागातील पोटदुखीबरोबरच मळमळणे, खोकला, तोंडाला पाणी सुटणे, तोंडाला चव नसणे किंवा अंग गळून गेल्याप्रमाणे वाटणे ही लक्षणं या पोटदुखीबरोबर उत्पन्न होत असतात. अशा वेळी कफदोष वाढला आहे आणि त्यामुळे पोटदुखी होत आहे असं आपण समजू शकतो. कफदोष वाढल्यामुळे जी पोटदुखी होते याची कारणे बघूया. चीज, पनीर, दूध, दुधाचे पदार्थ, खवा असे जे पदार्थ आहे हे जे दुधापासून बनलेले यांचं आपल्या आहारामध्ये जर सेवन जास्त असेल तर शरीरातील कफदोष देखील वाढतो. गोड पदार्थ जसे पेढे, बर्फी किंवा इतर गोड पदार्थ आहारामध्ये जास्त असणे, ऊसाचा रस जास्त प्रमाणात घेणे, उडदाचे पीठ, उडदाची खिचडी, उडदाची डाळ, तीळ हे पदार्थ जर वारंवार आणि जास्त प्रमाणात आपल्या आहारात असतील त्या कारणाने शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी कफाचे आजार हे होऊ शकतात. म्हणजेच त्याबरोबर कफाचे पोटदुखी देखील आपल्याला होऊ शकते. तर अशा प्रकारे हे विविध प्रकार आहेत पोटदुखीचे आणि त्याची कारणं देखील ही वेगवेगळी आहे. मग अशा वेळी आपल्याला ट्रीटमेंट करताना देखील कोणता दोष वाढला आहे आणि त्यानुसारच ट्रीटमेंट ही द्यावी लागते. त्यामुळे सरसकट पोटदुखी आहे आणि त्यासाठी एकच गोळी अशी आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला पोटदुखी होते त्यावेळेला आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. यामध्ये दोषानुसार औषधोपचार आणि पंचकर्म उपचार हे केले जातात, ज्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, लंघन, स्वेदन, पाचन अशा विविध प्रकारे ट्रीटमेंट ही केली जाते. थोड्या प्रमाणात पोटदुखी असेल तर आपण ती घरगुती उपायांनी पण कमी करू शकतो, ती बघूया.
कोणतीही पोटदुखी असली, म्हणजे अन्नपचनाशी निगडीत जी पोटदुखी असली, वातदोषामुळे वाढलेली पोटदुखी असो किंवा पित्तदोषामुळे किंवा कफदोषामुळे, यामध्ये उपवास करणे हा रामबाण उपाय असा आहे. यालाच आपण लंघन देखील म्हणतो. लंघन म्हणजे काय, तर आपल्या पोटामध्ये कोणत्याही प्रकारचे अन्न सेवन न करणे. यामुळे आपल्या पोटातील आतड्यांना थोडेसे आराम मिळते आणि त्यामुळे राहिलेले जे अन्न आहे आपल्या शरीरामध्ये, ज्यामुळे पोटदुखी निर्माण होते, ती पचवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण होते. काही वेळ लंघन केल्यानंतर, उपवास केल्यानंतर जेव्हा पहिला आहार घेऊ तो हलका आणि पचायला हलका आणि कोमट गरम असाच असावा, ज्यामुळे तो लवकरात लवकर पचेल आणि आपल्या आतड्यांवर जास्त पचनाचा भार हा येणार नाही. आहारामध्ये लसूण, अद्रक, लिंबू पाणी किंवा कोमट पाणी असे वारंवार घ्यावे, ज्यामुळे पचायला मदत होईल. विरुद्ध आहार घेणे, जास्त आंबवलेले पदार्थ घेणे, जास्त कोरडे अन्न सेवन करणे किंवा जेवणानंतर लगेच दुसरं जेवण करणे किंवा काहीतरी खाणे असे करणे टाळावे. खूप जास्त जागरण, खूप मोठ्याने बोलणे, खूप मोठ्याने हसणे किंवा रडणे, शोक करणे, राग करणे हे टाळावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे नैसर्गिक वेग आहे, मल आणि मूत्र यांना वेळच्या वेळी जावे. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी थोड्याफार प्रमाणात जर आपली पोटदुखी असेल तर आपण ती कमी करू शकतो आणि खूप जास्त प्रमाणात जर आपल्याला पोटदुखी असेल तर आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.